परंतु तसं काही दिसून येत नाही महाराज. कामून जरा थंडी जास्त पडली महाराज. आता आम्ही काय टाळ्या वाजवीत नव्हतो का? विठ्ठल. माझ्याकडे इंजेक्शन भरपूर हातात यायला, पण काय मी जरा बांधील महाराज. इंजेक्शनाला कमी नाही, परंतु जरा बांधील असल्यामुळे मला तिकडे जावं वाटत नाही जरा, दुसरं काहीच नाही. नसतं तुम्हाला तर काय, तुम्ही तर माझ्या पोटाला दाबून धरून हसू, आपण जरा मला बंधन आहे. मी तुहा विचार जीवनाला असं बनवा माझा द्वैत मनामध्ये आला नाही पाहिजे. द्वैत सारुनी बापू काय माळ मी घालीन. लय भारी आहे बाबा. नाथ महाराजांनी काय रचणूक केली महाराज. द्वैत सारुनी माळ मी घालीन, भेद रहित वारीसी जाईन. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन. द्वैत नको, द्वैतानं कधीच भलं होणार नाही महाराज. आपल्या मनामध्ये द्वैत आहे हो. एक म्हणते कीर्तनाला जाऊ काय की आज, दुसरं म्हणते काय माळझऱ्याचाच महाराज आहे ना माय. आणि कवा ऐकत होत्या. दुसरं म्हणते नाही ग, आज जरा दुसरं काहीतरी सांगी. अगं नको ग माहिती कवाय भांडते. हे दोन आहे दोन. महाराज माळझऱ्याचा महाराज भांडते. आता त्याचा विचार तुम्हीच करा. विठाला विठाला. आम्ही लय भांडत नाही महाराज. नाथ महाराज किती भांडतात सांगू का? मग अवकात नाही ते शब्द वापरायचे. नामाविन पशु कशासी वाढला, सतीने नेला कैसा नाही म्हणतात. ज्याच्या मुखामध्ये नाम नाही ना, ते हलगट काला बांधलं. अरे जेव्हा जन्मला तेव्हा सटवीनं त्याचं नरडं दाबलं असतं तर बरं होतं. आणि पुढे सांगू का? नामाविन मुख. काय करायला हो?
हे असं असते बा. मला आधीच कटा. काय सांगू लागलो तुम्हाला? गेले विसरून. काय सांगू लागलो?
नामाविन पशु.
नामाविन मुख सर्पाचे ते बीळ. नामाविन मुख सर्पाचे ते बीळ. जीवा नव्हे काळ. अरे तुझ्या मुखामध्ये जीभ, अरे जीभ नव्ह म्हणले. कोण नाथ महाराज? मी नाही बरं का. तुम्ही म्हणशाल महाराज तुम्ही एवढा शब्द वापरायले, अजिबात नाही महाराज. जीवा नव्हे काळ सर्प आहे, जीव नव्हे, तोंडातली जीभ आहे ना, काळा सर्प आहे. ते जर चावली ना महाराज, उजंगणा गेला हो काही काही. ही जीभ चावली नाही एखाद्याला, उजंगणा गेला काही काही. तर त्या जिभीनं राव घर बरबाद केली हो. ती इतकी अशी आहे, काय सांगावं तुम्हाला. कधी कोणाला डसल बिचारी काही सांगता येत नाही हो. लई डंकीन बाई. त्याच्यात एक प्रकार आहे, शंकिनी, डंकिनी आणि काय हो?
हस्तिनी.
हस्तिनी, पद्मिनी.
नागिनी.
अशा चार पाच नावात बाया आहेत लोकांना. शंकिनी तर बाबा लय खराब. शंकिनी इतकी खराब, इतकी खराब महाराज, नको ते शंका घेते. आमची घेते बरं. तुम्हाला झालं. आमची घेते शंका. आमची नाही हो, देवाची घेते, देवाची शंका घेते. एकदा असा प्रसंग आला, पार्वती माता आमच्या महादेवाला म्हणली, देवा भोलेनाथा, तुम्ही इथं बसून काय करायले? देव म्हणले, बा मी नामस्मरण करायलो. म्हणले, कोणाचं करायले? काय काय कळ लावणारे लोक गमतीचे. ते एक नारायण होतं, नारायण. ते नारायणाला होय म्हणला, पार्वती माता, मला असं वाटतंय म्हणले, जरा असे भोळा शंकर तुमच्यावर प्रेम जरा कमीच करते काही. महादेवाचं प्रेम तुमच्यावर नाही असं वाटत. पार्वती माता म्हणली, अरे किती जन्म झाले आमचे एकूण एकासाठी, तू असं कसं म्हणाला? नाही, तसं काही नाही माते म्हणला, पण तुझ्यावर जर प्रेम एवढा करीत असेल तर त्याच्या गळ्यामधले मुंडके कोणाचे होते? महादेवाच्या गळ्यातले मुंडके कोणाचे होते? बरं, खरं आहे ना प्रश्न, का खोटा आहे का?
हो महिला मंडळ, माझ्या गळ्यामध्ये मुटके हाते खोपड्या खोपड्या हाताने कोण पाहिले की नाही? टीव्हीवर पाहता ना तुम्ही? टीव्ही नाही का गावात? धन्य झाली बाबा, पांडुरंगाने कृपा केली तुमच्या, टीव्ही नाही. अशी कळ लावली, ती रागा रागा आली, माझ्यावर विचारायला लागली, म्हणजे नेमकं तुम्ही काय करता? म्हणजे काहीच करीत नाही, मी नामस्मरण करतो. कोणाचं करता? मी रामाचं नाव घेतो. रामाचं नाव घेता आणि गळ्यामधलं काय आहे तुमच्या? म्हणजे काय नाही, शिळ होत. म्हणजे कोणाचे होत? आज जाऊ दे ना म्हणले, इतका उठारे का बरा नाही. पण बाया एकदा पिच्छा घ्यावं, एकदा बाया पिच्छा घेताना कारळे बापू, ती भाकरही वाढीत नाही हो. तिने एकदा फक्त म्हणा, पप्प्याचे बा, ए, सांगता की, अहो, ती सांग गोष्ट की सगळं बंद राहिलं. विठाला, विठाला, विठाला. इतकी शंकाखोर, तिला शंकेने म्हणतात. आता विषय लांबीत येत नाही, आता कसा आहे, तर काटा पुढं पुढं चाललाय. लांबीत नाही, मला लांबवायला किती जमते, मात्र आता काय करू? आणि मग महिला मंडळ जरा जास्त झाले वाटलं, त्याच्यामुळे जरा लांब आले. इतका उद्या जरा इतके येऊ नका, उद्या काय असं कीर्तन राहत. आज आल्या त्या आल्या, बरं झालं. अशा शंकाखोर होतात महाराज बाया. एकदा काय सांगा, मी महाराज मोतीला गेलो. मोतीला गेलो, तिकडून कीर्तन करून येत येतच मोतीला गेलो. घरी आलो, घरी आलो की, "ऐ, दरट्याच्या बाहेरच म्हणजे, हा? त्यातच कपडे काढायचे, त्यातच भिजवायचे." मी म्हणलं, बरं. कपडे काढले महाराज, पाकिट होतं ना कीर्तनात, कपडे सगळे काढले, दस्ती काढली, फेटा काढला, सगळं काढलं बकेट. मी म्हणलं, आता याला धुवू का? नाही म्हणजे, बकेटीत भिजू घालून ठेवा. मी म्हणलं, पैसे? ते इकडं. मी म्हणलं, मोहित करून आलो ना. तुम्ही काय करू नका, म्हणजे असे खाली ठेवा, खाली. अहो, बाया काय म्हणतील कवा काय हे सांगता येत नाही मला. असे सगळे कपडे भिजू घातले बकेटीमध्ये, आंघोळ बिंघोळ केली, पण पैसे भिजू घातले नाही. बाया का साधारण राहतात काय? एकदा काय झालं, गेल्या वर्षी मी दोन तीन हे करले, होम करले वास्तुशांतीचे, दोन तीन वास्तुशांतीचे होम केले, दोन पोतेच भरले नारळ, नारळ दोन पोतेच भरले, बस त्या फोडीत घरी येऊ. गजाचे बा, नारळ इतके आणायला म्हणली, कोणतं फोडलं की दुप्पटच निघालं, कोणतं फोडलं की दहीच निघाले म्हणजे. नारळ आता घेऊ लागल्या कोठे बी. कीर्तनाचे फिरतनाचे पैसे कमी आले तर चालतील म्हणली, पण नारळ असं घ्यायचं ना असं. मी म्हणलं, बिलकुल आज तरोड्याचं नारळ असं दोही हातानं म्हणलो. विठ्ठल, विठ्ठल. अशी बाई कसं आहे, संकिनी आहे, शंकाखोर आहे, डंकिनी आहे. महाराज, बाई डंकिनी इतकी राहते, तिने जर डंक मारला ना, तिच्यापेक्षा महाराज काय बरं, बाईपेक्षा काय बरं, इचू बरा. इचू. बाईचा डंक काही कामाचा नाही महाराज. इचू तरी उतरल, पण या बाईचा डंक उतरल. महाराज, काय करताय? बरं, तुम्ही कधी बघा, इंचू जायला किती वेळ लाग राहते हो? ते 5-10 मिनिटामध्ये उतरते. आणि तुम्ही बाईने एकदा डंक हाणून द्या, 4 दिवस गाल फुगून राहते, उतरतच नाही ते. कारण डंक उतरतो राहतो. का सोपा खेळ आहे का? म्हणून तुम्हाला नाथ महाराज काय म्हणजे, अग ग ग ग ग. अग ग ग ग ग, इंचू चावला. अग ग ग ग ग. काय मी करू? देवा रे देवा. अग ग ग ग ग. काय मी करू? सूर्य उगवला, प्रकाश पडला, अवघा आडवा काय डोंगर. महाराज, हे इंचू फार, इंचू लय दारुण आहे. आता तुम्ही म्हणशाल, दारुण म्हणले की या महाराज का दारू पिऊन आला का? दारुण इंगळी फार दारुण आहे. दारुण म्हणजे मोठी आहे महाराज. त्याच्यामुळे याच्या मागे लागले तर चार आठवडा या देहाचा विचार करणं होत नाही महाराज. याचा विचार करायचा असेल, मी तुहा विचार विवेकी शोधावा. आपण या जन्माला आलो, जन्माला आल्याच्या नंतर एकच विचार करायचा, चांगलं काय आहे आणि मंगळ काय बाबा, काच्या संगतीमध्ये राहावं, कुणाची संगत करावं?
संताची संगत करावी, संगत करावी सदा.
चांगल्याची संगत करावं महाराज. काय होते? चांगल्याच्या संगतीमुळं माणसाचं भलं होते. किती खराब माणूस असू द्या, त्याला चांगल्याची संगत करू द्या, बिलकुल चांगलं होते. आता ज्या पोराचे लग्न होणार त्याला महाराजाचं संग राहू द्या, बिलकुल त्याचे लग्न होतात महाराज. बायका कुठे गेल्या? या गावामध्ये भेटत असतील तर काही आमच्या इकडे संग, आमच्या गावामध्ये दोन चार जणी आहेत. पोटे झाले बापा आता. त्याला कोणी विचार नाही बी लग्न करता का रे पोरं हो म्हणून आलं कोणी. कारण संगतच तशी. संगतच नको चांगल्याची, संगत चांगल्याची नसल्यामुळं फजिती व्हायला लागली महाराज. कधीच संगत चांगल्याची करा. आणि याच्यावर एक दृष्टांत आठवला मला. तुम्हाला सांगतो, एक माझ्यासारखा सामान्य साधू बाबा रस्त्यानं जात असताना कुंभाराचं घर लागलं. या गावात कुंभार असले तर राग मानून घेऊ नका, फक्त दृष्टांतासाठी कुंभार आहे बरं का. कुंभाराचं घर लागलं आणि त्या दारातून जाता जाता, ओ म्हणले, महाराज, पाणी आहे का पियाला? कुंभार दादा, पाणी आहे का पियाला? ते म्हणले, आहे को साधू बाबा, या पाणी आहे. पाणी पियाला गेले, त्याने मस्त बसवलं, आथरण टाकलं, पाणी पाणी दिलं, बसले मस्त. पाणी आणलं तांब्यावरून, पाणी पिलं मस्त, चहा पाणी झालं. आणि बसल्या बसल्या त्या साधू बाबाने काय केलं, उभं इकडे तिकडे अशी नजर फिरवली. असे मोठे मोठे गाडगे, मडके भाजलेले असे एका साईडला ठेवले. कोणते बारीक मडके एकीकड, राजणं एकीकड, गंगाळ एकीकड, असे परत एक ठुले आणि एक असं एवढं एवढं गाडगं एकटंच बाजूला ठेवलं महाराज. संगतीसाठी सांगायलो, संगत काय करते. ते एवढं एवढं गाडगं फुटलेलं असं साईडला ठेवलं. ते महाराज म्हणले, का हो कुमार दादा, ते एकच मडकं बाजूला का म्हणून ठेवलं? ते म्हणले, महाराज, ते मडकं काही कामाचं नाही. का म्हणून? म्हणले, ते फुटकं, त्याच्यात पाणी राहत नाही. मग हे साधूबा म्हणले, बाबा, ते फुटकं आहे, आम्हाला देता का? का घेऊन जाणार महाराज? म्हणजे आम्ही बाजूला ठेवलंय. तुम्ही आजही बघा ना, ज्याला काम धंदा होत नाही त्याला कुठं ठेवतात लोक? गुलप फिल्प शेजारी ते. अहो, काय लोक येडे झाले राव. खरंच आता तुम्हाला म्हणू नये, माय बाप काय आवडीने घर बांधतात बुवा. स्लॅबचं काय, दोन दोन मजली काय घर बांधतात हो. आणि घर बांधलं, त्याच्या पोराचं लग्न झालं की नाही, मधातली बेडरूम पोरा हे निघाला आलं वसरीला. ज्यानं घर बांधलं ते आलं वसरीला. पुन्हा त्याचं पोरग येते, त्याचं लग्न होते, ते मधार, ते पोरग वसरीला आणि हे मथार मथारी. आणि तुम्ही त्याला आपलं आपलं म्हणता राव, काय तशा बाप खोटा आहे का? अरे काय काय ते मायबाप आज कोठ्यात हात राव, कोठ्यात हात. काय करता, चालता का त्या श्रीमंतीला? आपली सोय राव, आपण सुखी तर जग सुखी महाराज. काय जगाचं घेऊन बसले, काय लेकरं बाळ? अरे सगळं मिथ्या आहे. मी काय सांगू लागलो तो फुटकं मडकं आपल्या जसं आहे ते फुटकं मडकं साधूबाला दिलं. म्हणले, बाबा, याचा आम्हाला काही काम नाही, तुम्ही घेऊन गेले तरी बी चालते. या साधूबाबाने घेतलं, मस्त याच्या संस्थानला आले, त्या मडक्याला मस्त शिकाळी केली बाबानं. शिकाळी केली, असं वरी टांगलं बारशीच्या महिन्यात, खाली महादेवाची पिंड, त्याच्यात टाकलं पाणी आणि ते पाणी पडाले कशा? महादेवाच्या पिंडीवर मारलं. नशीब कोणाचं बदल? बोला बोला. कामातून गेलेलं मडकं खाच्या उपयोगी आलं. फुटकं मडकं महादेवावर अभिषेक सुरू केला त्याला. कोणाच्या संगतीमुळं? संतांच्या संगतीमुळं. म्हणून संत महात्मे म्हणतात, बाबा रे, संगत कोणाची करा? संतांची करा. संतन के संग तू लग रे, तेरी अच्छी बनेगी. संतन के संग तू लग रे, तेरी अच्छी बनेगी.
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी। अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी। संतन के संग तू लग रे, तेरी अच्छी बनेगी। संतन के संग तू लग रे, तेरी अच्छी बनेगी। कबीरदास महाराज म्हणले, बाबा रे, संतन के संग तू लग रे, तेरी अच्छी बनेगी महाराज, अच्छी बनेगी तेरी बिगडी बनेगी महाराज. चांगलं भलं होईल तुझं, फक्त संतांची संगत कर. माऊली म्हणतात ना, संतांची संगती मनोमार्ग गती. कारण संताचा तो संग नव्हे भलं तैसा. रात्री महाराजांना अभंगच घेतला महाराज. तत्काळची दशा पालटली, संताने सरिता केलो तैशा परी, चंदनाने बोरी व्यापिल्या. ऐसे बळ नाही अनेकाचे अंगी, तप तीर्थ जगी दान व्रत.